नमस्कार, मी शरवण पाटील, अ, महाराष्ट्र झिरो फोर न्यूज. आता आम्ही आज आलेलो आहोत अरण्येश्वर महादेव मंदिर खारेगाव येथे आणि खारेगावातील अरण्येश्वर मंदिराची आज अ, महाशिवरात्री निमित्त अ, आहे आणि आज अ, महाशिवरात्रीचा महापर्व असल्याकारणाने ए, महा महाशिवरात्रीच्या या पावन दिवशी शिवभक्त मोठ्या संख्येने आपल्याला इथं आम्ही महाराष्ट्र झिरो फोर न्यूज व तरुण गर्जना लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज या महाशिवरात्री हा महापर्व असल्यामुळे आज तुम्ही बघू शकता की शिवभक्तांची किती मोठी गर्दी इथं अ, लाईन इथं लागलेली. महाराष्ट्र झिरो फोर न्यूजच्या माध्यमातून व तरुण गर्जना लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. आणि आज महाशिवरात्री असल्या कारणाने महाशिवरात्रीचा शुभ आज इथं देखावेही साजरे करण्यात आलेले आहेत. मोठे इथे चांगल्या प्रकारचे इथं विष्णू व शिवभक्त पार्वती यांच्या देखावेही आपल्याला इथं दाखवण्यात आलेले आहेत. आणि इथं सांस्कृतिक कार्यक्रमही चालू आहे. इथं होम हवन होम हवन बी केलेला आहे आणि या होमाचेही इथं दर्शन करताना शिवभक्त महिला पुरुष मोठ्या संख्येने आपल्याला इथं दिसत आहेत. आणि या कार्यक्रमात सांस्कृतिक कार्यक्रम हे ठेवण्यात आलेला आहे आणि महाशिवरात्री उत्सव निमित्त या सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आम्ही तुम्हाला हे लाईव्ह प्रेक्षेपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. शिवभक्त आपलं हे दर्शन घेताना व भावपूर्ण दर्शन घेताना आपल्याला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. महिला पुरुष मोठ्या संख्येने आज महाशिवरात्री निमित्त भक्तिभावे मनोकामनेने दर्शन घेताना आपल्याला इथं अरण्येश्वर महादेव मंदिर खारेगाव येथील आम्ही हे दृश्य महाराष्ट्र झिरो फोर न्यूज व तरुण गर्जना लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि इथे कडक पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात नाम तो घटना घडू नये म्हणून त्यासाठी पोलिसांचाही कडक इथं बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि आता आम्ही तुम्हाला मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन मंदिराचे सजावट व आज ते मोठ्या भक्तिभावाने आलेले भक्तगण शिवभक्त शांततेत दर्शन घेताना आपल्याला मध्यभागी आम्ही आलेलो आहोत. आणि मंडप शिवभक्तांना काही उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून मंडपाचे इथं योजना केलेली आहे व मंडपाची सुसभ्य अशी सजावट ही आम्ही तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि या ठिकाणी महाप्रसादाचाही लाभ घेताना आपल्याला शिवभक्त भाविक दिसत आहेत व महाप्रसादाचा लाभ घेताना इथं भक्तगण आपल्याला मोठ्या संख्येने इथं दिसत आहेत. आणि अ, अरण्येश्वर महादेव मंदिरात खरोखर मोठ्या संख्येने पुरुष व महिला आज महाशिवरात्रीनिमित्त दर्शन घेऊन आल्यानंतर महाप्रसादाचा लाभ घेताना आपल्याला दिसत आहेत. त्याचप्रमाणे इथे उन्हाचा तापमान जास्त असल्यामुळे थंड पाण्याचे ही इथं व्यवस्था केलेली आहे आणि इथं आपले शिवभक्त ती सेवा पुरवण्याचं काम करतात. हे अरण्येश्वर मंदिर खारेगावातील पौराणिक मंदिर आहे आणि इथं मोठ्या संख्येने भक्त आपलं दर्शन घेताना आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. अरण्येश्वर महादेव मंदिर, खारेगाव, कळवा, ठाणे येथील आम्ही हे लाईव्ह दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. हे मंदिराला फुलांनी अशी सजावट केलेली आहे आणि आज महाशिवरात्रीच्या महापर्व या निमित्ताने शिवभक्त मोठ्या संख्येने आपल्याला दर्शन घेताना दिसत आहेत आणि या मंदिराला सुशोभीकरण वेगवेगळ्या फुलांनी व या निमित्ताने या मंदिराची सजावट फुलांचे आरास करून, वेगवेगळ्या फुलांचे आरास करून हा ज्या मंदिराची सुशोभीकरण केलेलं आहे. आणि तुम्ही हे बघू शकता महाराष्ट्र झिरो फोर लाईव्हच्या माध्यमातून की महिला पुरुष हे लाईनीत दर्शन घेताना आपल्याला दिसत आहेत. एक मिनिट. महादेव, जय श्रीराम. आज ह्या गाभाऱ्यात आम्ही आलेलो आहोत आणि या गाभाऱ्यात जे सुशोभीकरण केलेलं आहे खरोखर उल्लेखनीय आहे. फुलांचे आरास लावलेली आहे आणि खरोखर उल्लेखनीय असे सुशोभीकरण इथं आज शिवभक्तांनी अ, महाशिवरात्रीच्या निमित्ताने इथं सजवलेली आहे आणि आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दाखवत आहोत महाराष्ट्र झिरो फोर न्यूज व तरुण गर्जना न्यूज याच्या माध्यमातून शिवभक्त दर्शन घेताना लाईनीत आपल्याला इथं दिसत आहे व आज शिवलिंगाची सजावट चांदीच्या आस आसनाने व त्यांच्यावर चांदीचा कळस असा चढवलेला आहे आणि शिवभक्त मोठ्या संख्येने दर्शन घेताना आपल्याला दिसत आहेत. आणि आज हे सुशोभीकरण मोठ्या उत्साहाने शिवभक्तांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन आज आम्ही तुम्हाला शिवलिंगाचं दर्शनही करून देत आहोत आणि तुम्हाला हे लाईव्ह दर्शन आम्ही घडवून देताना दाखवत आहोत. तरीही महाराष्ट्र झिरो फोर चांदीच्या दागिन्याने सजवलेलं आपल्याला शिवभक्तांनी दिसत आहेत आणि आम्ही तुम्हाला हे लाईव्ह दर्शन करून घडवून देत आहोत तरी महाराष्ट्र झिरो फोर.
आम्ही पहिल्यांदाच आलोय, पहिल्यांदाच आले मी, पण खूप छान वाटलंय, एकदम प्रसन्न वाटतं, छान वाटतं, मला खूप आवडतंय.
हां, तुम्ही जे करतात ना इतकं छान मेहनतीने आणि याने खरंच कौतुक आहे तुमचं. दरवर्षी वेगवेगळी रास असते तुमची, यावर्षी अगदी वेगळंच आहे, दरवर्षी वेगळं असतं आणि खूप छान वाटतं. कधी जाऊ अरणेश्वरला, खूप छान, खूप मस्त मस्त, खूप आनंद मिळतो, खूप छान. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बोला ताई.
ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय.
मी पहिल्यांदाच आली, खूप छान वाटतंय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. प्रसन्न वाटतंय एकदम.
इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेळू गेला गगनावरी. एकोणीसशे त्रेसष्ट साली आमच्या आजीनी मंदिर बांधून ही शिवरात्रीची परंपरा सुरू केलेली होती आणि ती आज एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत वाढत आलेली आहे. आमची ही तिसरी पिढी आहे. आम्ही त्यांनी जे करून ठेवलेलं तेच आम्ही आतापर्यंत फॉलो करतोय. तोच खिचडीचा प्रसाद अगदी त्या काळापासून आतापर्यंत आम्ही वाटतो. दुसऱ्या दिवशी भंडारा असतो, कीर्तन असते. हे सगळे कार्यक्रम जे आजीच्या काळापासून होत आलेले आहेत तेच आम्ही कंटिन्यू करतो.